हॅलो एव्हरीवन, मी अश्विनी पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रवा डोसा आणि खोबऱ्याची चटणी असं करायचं ठरवलं होतं. तर बाई बघा, खोबऱ्याच्या चटणीसाठी डाळा घेतल्यात, खोबरं घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे, लसूणच्या एक दोन पाकळ्या आणि हिरवी मिरची असं तिन्ही एकत्र ग्राइंड करून मी या टिफिनचा जो डबा आहे त्यामध्ये भरून ठेवलं. त्याला मी नंतर फोडणी देणार होते. आणि एकीकडे मी रवा भिजवून तो रवा भिजवून मग मी तो पण साईडला ठेवण्यात, जेणेकरून तो मऊ होईल आणि मग त्याची स्मूथ अशी पेस्ट होईल म्हणून. हे बघा, त्याचे रव्याची मग पेस्ट करायला घेणार, बॅ बॅटर करायचं आपल्या रव्याचं. तर दोन दोन बॅचमध्ये मग मी ग्राइंड करून घेतलं. जो रवा होता तो मिक्सरमधून स्मूथ अशी बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे, जेणेकरून आपले जे डोसे होतील छान होतील असे. आणि रव्या डोशामध्ये टाकण्यासाठी हिरवी मिरची, टोमॅटो आणि एक कांदा असं तीन गोष्टी टाकणार आहे मी. आणि ते पण एक थोड्या वेळासाठी ठेवून देणार आहे. तिथं हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो कट करून झाला आहे आणि कांदा पण कट करायचा बाकी होता. तर आधी हे दोन टाकून घेतले मी आणि मग कांदा म्हटलं चिरून आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. मीठ पण टाकून दिलं, आधी नव्हतं टाकलं मी, सगळं झाल्यानंतरच मीठ टाक टाकायचं आहे का. हे बघा, कांदा पण टाकून एक दहा पंधरा मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून दिला मी. आणि मग एकीकडे डोसे बनवायला घेतले आणि जी खोबऱ्याची जी जी चटणी होती तर तिला फोडणी द्यायची बाकी होती. तर एकीकडे मी कढई ठेवली, त्या त्यामध्ये ते तडका जो मोहरीचा तडका म्हटलं देऊया आणि मग चटणीवर ओतूया. तर एकीकडे ते कढई ठेवली आहे फोडणी देण्यासाठी, एकीकडे डोसे मी काढत होते. हे बघा, फोडणी पण झाली. फोडणीसाठी मी मोहरी, कढीपत्ता आणि हिंग या तीनच गोष्टींचा वापर केला आहे. पण तरीसुद्धा चटणी छान झाली होती, टेस्टी होती, सिम्पल होती. साऊथ इंडियन टेस्ट मला तरी लागली, त्या लोक अण्णा लोकांकडे मिळते तशी चटणी मला लागली ती. आणि बघा, डोसे पण खूप छान झाले होते. फारसे असे स्टिकी नव्हते, काय नव्हते. माझा नॉन स्टिकी तवा आहे तो, पण तो खूप वापरून खूप जुना आहे तो, त्याच्यामुळे तो वापरून वापरून खराब झाला आहे. नाही बघा, डोसे पण छान निघत होते. थोडीशी वाफ काढली ना तर मग पटकन तो रवा शिजल्या जाईल या हेतूने मी त्यावर झाकण ठेवून मग मी शिजून घेत होते. झाले सहा सहा सात झाले, छोटे छोटे होते, पाच की सहा झाले होते. आणि चौघांपुरतं बस होते, इनफ झाले तेवढ्या. चटणी पण साईडला ठेवून दिली मग मी. एकीकडे नाश्ता पण चालू होता आणि एकीकडे बनवत पण होते मी. सकाळची जी वेळ असते ती कुठल्याही होममेकरसाठी इतकी घाईची असते ना, तिला स्वतःसाठी सुद्धा काही वेळ मिळत नाही. मी खूप प्रयत्न करते अगदी लवकर उठण्याचा, पण नाही होते. तरी मी प्रयत्न करतच राहणार आहे. फार फार मी साडेसहापर्यंत उठते, पण मला त्याआधी उठावं लागणार आहे, तरच माझे जे व्हिडिओज वगैरे आहे ते मला मॉर्निंगचे व्हिडिओ रिलॅक्समध्ये करता येत जातील. आजचाही व्हिडिओ मला प्रॉपर असा करायचा होता खरं तर रवा डोसाचा, पण मग इरूची शाळा, पिलूची तिचा नाश्ता, तिच्या पप्पांचा डब टिफ टिफिन ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना मला असं थोडासा व्हिडिओ असं जसं पाहिजे होता तसं मला क- नाही करता आला. पण मी आता यापुढे मी थोडंसं प्रयत्न करत जाणार की मी जितकं होईल तितकं लवकर उठून मी माझे व्हिडिओ असे आहेत ते प्रॉपर मी शूट करत जाईल या हेतूमुळे. हे बघा, एकीकडे माझे झाले होते सगळेच आणि मग नंतर युरोला पण स्कूलला जायचं होतं, तिला रेडी करायचं होतं. तसे तिचे पप्पा करतात, मला हेल्प करतात सकाळी तिचे स्कूलला जाण्याच्या काही गोष्टी, पण टिफिन भरणं, बॉटल भरणं, त्यानंतर तिला ते पावडर वगैरे लावणं, हे काही काही गोष्टी मीच करते. त्या त्यामुळे मग मला असं थोडंसं ना हे होऊन गेलं, मॉर्निंगला व्हिडिओ काढणं थोडं अवघड होतं. म्हणून मी तुम्ही बघत असाल की शक्यतो माझे दुपारनंतरचे व्हिडिओ असतात, पण मी आता सवय करून घेणार आहे मॉर्निंगचे व्हिडिओ पण मी करत जाणार आहे. प म्हणजे कसं व्हिडिओ जो आहे माझा डेली रुटीन प्रॉपर दिसत जाईल, म्हणजे जो माझे व्ह्युअर्स आहे त्यांना प्रॉपर कळत जातील माझे व्हिडिओ या हेतूने. आणि अशाच प्रकारे माझे ना सर्व डोसे करून झाले आणि मग त्यानंतर मी सुद्धा चटणी आणि डोसा खाऊन घेतला, कारण मग नंतर मला इरूला स्कूल म्हणजे त्याच्या बऱ्याच वेळ आधी इरूला पण स्कूलमधून आणायचं होतं. यस, मॉर्निंगचा नाश्ता पण करून घेतला. आणि मग हे बघा, मी आणि स्वरा आम्ही दोघे जणी रस्त्याने छोटासा व्हिडिओ काढला. इरूला घ्यायला चाललो होतं. सहज आज मी नेत नाही मोबाईल, पण मग आज घेऊन गेले होते मी म्हणून. हे बघा, दुपारून स्कूलमधून आल्यानंतर त्या दोघी बहिणी आणि त्यांची आणखीन एक मैत्रीण आहे, इथेच राहते. तर तिघी मिळून खेळत होत्या. हिरू नाटक करत होती जसं तिला काही झालं आहे आणि ह्या दोघीजणी येऊन तिला वाचवतात असं होतं. हे बघा, दुपारून स्वरानं सर्व तिने भात होता तो तिच्या डोक्यात टाकून घेतला होता. प्लेट पूर्ण डोक्यावर उलटी केली. तिची बहीण कशी तिच्या डोक्यातलं एक एक कण तिने वेगळा काढला होता. आणि स्वरा स्वतःहून तिच्या मांडीवर जाऊन बसली होती. हिरोनी नव्हतं बोलवलं. ते खूप क्यूट दिसत होत्या. मला राहवलं नाही म्हणून म्हटलं व्हिडिओ काढूया. दुपारी असंच खूप पसारा करतात दोघी, किती आवरलं तरी खूप पसारा करतात. आता झोपल्या की मग मी आवरत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. आणि कमेंटसुद्धा करा. तुम्ही लोक कमेंट नाही करत म्हणून बाबू कमेंट करायला सांगा त्यांना, मला कमेंट करत चला आम्हाला. तु तुमच्या कमेंट्समुळे मग काय होईल, मला नवीन व्हिडिओ बनायचं प्रोत्साहन मिळत जाईल आणि त्यासाठी मला कमेंट करायचं. बाय करा, बाय करा, बाय. फ्लाइंग किसी करा, flying kissy. Good good night.